शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची ६४७वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महिलांचे ढोल पथक व कुमारी अक्षरा कानडे हिचे लाठीकाठी प्रात्यक्षिक ठरले मिरवणुकीचे आकर्षण. राष्ट्रीय चर्मकार महासंघ संचलित शहर व तालुका चर्मकार संघ यांचे वतीने कोपरगाव येथे श्री संत शिरोमणी गुरू रविदास महाराज यांची ६४७वी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बबनरावजी घोलपसाहेब उर्फ नानासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची भव्य अशी प्रतिमा उभारून प्रतिमा पूजन व पालखी पूजन सौ व श्री किसनराव कानडे यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार घालून पालखी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत चर्मकार महिलांचे ढोल पथक आणि कुमारी अक्षरा गणेश कानडे या चिमुकलीने सादर केलेले लाठीकाठी प्रात्यक्षिक हे प्रमुख आकर्षण ठरले. छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बस स्थानक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा चौक, Godavari petrol pump, market yard, जुना टाकळी नाका, समाज मंदिर अशी भव्य पालखी मिरवणूक झाली. त्यानंतर समाज मंदिर येथे हबप मनसुख महाराज दहे यांनी श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या महान कार्याचे प्रवचनाद्वारे विशद केले. यावेळी महाप्रसादाचे मानकरी संतोष बनसोडे, सौ रुपाली बनसोडे, राजेंद्र वाघ, रामदास वाघ यांचा तसेच समाजभूषण पुरस्काराने सन्मानित राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप भाऊ कानडे, आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित संजय दुशिंग यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुणे खासदार सदाशिवराव लोखंडे, आमदार आशुतोषदादा काळे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, सौ सरस्वती भाऊसाहेब वाकचौरे, राष्ट्रीय चर्मकार महासंघ उपाध्यक्ष MD Kanade साहेब, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष मनीषाताई पोटे, समाजातील ज्येष्ठ माजी तहसीलदार DR Dushing साहेब, भाऊसाहेब कानडे, कोकमठाण सरपंच सौ उषाताई दुशिंग, रवंदा सरपंच सौ शोभाताई भौवर, रवंदा उपसरपंच ऋषिकेश कदम, वसंतराव थोरात, शिवसेना तालुका अध्यक्ष रावसाहेब थोरात, ॲडव्होकेट पोळ नितीन, शरद त्रिभुवन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कृष्णा आढाव, चंद्रशेखर म्हस्के, आकाश डागा, फकीर मोहम्मद कुरेशी, राजेंद्र वाकचौरे, वीरेन बोरावके, अनिरुद्ध काळे, नवाज कुरेशी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा अध्यक्ष अशोकराव कानडे यांनी तर सूत्रसंचालन संजय दुशिंग यांनी केले. आभार तालुका अध्यक्ष माधवराव पोटे सर व शहर अध्यक्ष गणेश ज्ञानेश्वर कानडे यांनी मानले. राज्य कार्यकारिणी सदस्य सौ स्नेहाताई कानडे यांनी समाज मंदिरासाठी वाढीव जागा मिळावी याकरिता आमदार आशुतोषदादा काळेंकडे मागणी केली असता त्याबाबत आमदार काळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला व लवकर मार्गी लावू अशी ग्वाही दिली. याप्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सर्वांना जय रविदास. आज जगद्गुरू श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 647वी जयंती आज 24 फेब्रुवारी कोपरगाव तालुका व शहर चर्मकार महासंघाच्या वतीने जयंतीचं आयोजन केलेलं आहे. माजी समाज कल्याण मंत्री व राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनरावजी घोलप साहेब उर्फ नानासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव तालुका व शहर चर्मकार संघाच्या वतीने या जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात गुरु रविदास महाराजांचं भव्य प्रतिमा उभारून त्या प्रतिमेचे पूजन व पालखीमध्ये गुरु श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांचा फोटो ठेवून त्याची विधिवत पूजा केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण केला व मिरवणुकीची सुरुवात झाली. आजच्या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण म्हणजे मला गर्वाने सांगूशी वाटतं का आमच्या महिला स्वतःहून तयार होऊन ते आजचं आकर्षण जयंतीचं तेच आहे की ढोल पथक त्यांनी तयार केलं. 8 दिवसात तयारी, वेळ कमी असताना 8 दिवसात तयारी केली व आजचं आकर्षण आता तुम्ही पाहताच आहे, पाहिलंच आहे जयंतीत का महिलांनी इतकं म्हणजे कमराला ढोल बांधून जागेवर बांधायचं नाही, जागेवर वाजवायचं नाही, तिथून चालत जायचं आहे. शिवाजी महाराज पुतळा, आंबेडकर पुतळा, अण्णाभाऊ साठे चौक, तिथनं समाज मंदिराच्या टाकळी नाक्यापर्यंत एवढं चालणं. त्यांना सांगितलं पण होतं थकले असेल मुलांकडे द्या, परंतु त्यांचा उत्साह बघितल्यानंतर ते बोलले नाही, आमचे हात दुखू, पाय दुखू, काय दुखल, जे आज दुखल महाराजांसाठी आज आहे. आणि इतक्या अंतर वाजवीत येणं हा मला तर म्हणजे गर्वाने सांगूशी वाटतं. त्या महिलांचं खरं जेवढं कौतुक करावं तेवढं छोटंच वाटेल. तर आज रविदास महाराजांची 647 जयंती, तर मिरवणूक निघून आपल्या समाज मंदिर येथे प्रवचनाचा कार्यक्रम आहे. प्रवचन कार्यक्रम झाल्यानंतर मुख्य मान्यवरांचा सत्कार, त्यांचे शुभेच्छा, त्यानंतर नवनियुक्त ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांचा जाहीर सत्कार, त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थिनी यांचाही जाहीर सत्कार व सन्मान करण्यात आला. त्यानंतर ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचे आयोजन होते. ते महाप्रसादाचे आयोजन 1000 ते 1200 महिला व पुरुष असे मिळून महाप्रसादाचा लाभ घेतला. अशी आनंदात सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरु संत शिरोमणी रविदास महाराज यांची 647वी जयंती मोठ्या उत्साहात कोपरगाव येथे पार पडली. मी सर्व समाज बांधवांचे व सर्व समाजाला मदत करणाऱ्यांचे मी जाहीर आभार मानतो आणि जय रविदास.